संपूर्ण देशात स्वच्छ भारत अभियानाच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांच्या निधीची मेजवानी भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी केली असल्याचे या घटनेवरून दिसून येत आहे. दर्यापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली YEVADA ग्रामपंचायत विविध आंदोलनामुळे नेहमीच चर्चेत असते. विविध नागरी समस्या व पायाभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिकांना वारंवार आंदोलनाचे शस्त्र उगारावे लागते. अशा शेणखताच्या ढिगाऱ्यामुळे त्रस्त झालेले YEVADA येथील स्थानिक नागरिक श्याम दशरथ भालतडक यांनी नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनापासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाला गावामधील खतांचे ढिगारे उचलण्याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा काही उपयोग झाला नसल्याची खंत आंदोलनकर्त्याकडून व्यक्त होत आहे. रामनगर YEVADA येथे अंगणवाडी क्रमांक चौदाच्या सभोवती मोठ्या प्रमाणावर खतांचे ढिगारे असल्याने या अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या बालकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. मात्र तरीही ग्रामपंचायत प्रशासन सुस्तावस्थेत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे या बालकांचा जीव धोक्यात येत आहे. यापूर्वी सुद्धा नागरिकांच्या वतीने गावातील स्वच्छतेबाबत विविध तक्रारी वरिष्ठांकडे सादर करण्यात आल्या, परंतु त्याचा काही फायदा होत नसल्याची खंत नागरिकांकडून होत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात नागरिकांच्या मनात असंतोष निर्माण होत आहे. प्रशासनाने त्वरित या गंभीर बाबीची दखल घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. YEVADA गावात मोठ्या प्रमाणावर डेंग्यू, मलेरियाच्या रुग्णसंख्येत वाढ होत आहे. संपूर्ण YEVADA गावांमधील खतांचे ढिगारे जोपर्यंत उचलण्यात येणार नाही तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया आंदोलक श्याम भालतडक यांनी व्यक्त केली.
याचं नेमकं कारण एकच आहे की पूर्ण गावात अ, रोगराईचं थैमान झालेलं आहे. रस्त्यावर लोकांनी खतं टाकलेले आहेत. सर्व टोटली गावातले खतं उचलण्यात यावे, नंतरच मी माझे आंदोलन हे उपोषण, अन्नत्याग उपोषण मागे घेईन.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevada.